नमस्कार. असा ढोकळा करण्यासाठी काही ट्रिक्स आणि टिप्स पुढे काही देत आहेत, त्या पहा. तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि हा ढोकळा कसा वाटतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आज आपण हलवाई स्टाईल ढोकळा कसा बनवायचा ते पाहू. तर त्यासाठी मी 250 ग्रॅम म्हणजे हे 2.5 कप बेसन घेणार आहे, ते पण विकतचं घेणार आहे, त्यामुळे ढोकळा छान होतो. तर ह्याच्यामध्ये मी आता हा 1 कप टाकलेला आहे, हा दुसरा कप टाकते आहे, हा अर्धा कप म्हणजे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम पीठ होतं हे. आणि हे आता मस्त चाळून घ्यायचं आहे, चाळल्याशिवाय ढोकळा करायचा नाही, नाहीतर गाठी होत आहे. तर ह्यासाठी मी आता हे चाळून घेते. या भांड्यात हलवायला अडचण होते म्हणून मी मोठं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये ह्या चाळीला बेसन, पूर्ण चाळीला बेसन घालते. ह्या चाळलेल्या पिठामध्ये मी आता 25 ग्रॅम साखर म्हणजे 2 चमचे होईल एवढी साखर घालायची. ती वजनी म्हणाल तर 25 ग्रॅम साखर होते. मी 1 चमचा सायट्रिक ऍसिड घालते, वजनी म्हणाल तर 7 ग्रॅम. यात मी पाव चमचा हिंग घालते. पाव चमचा मी कलर येलो घेतलेला आहे. हा कलर का घ्यायचा आहे, हळद का घ्यायची नाही, तर हळदीमुळं तपकिरी कलर येतो ढोकळ्याला, स्क्रॅचेस येतात, तपकिरी म्हणून घ्यायचं नाही, म्हणून इथं मी येलो कलर वापरलेला आहे. आता मी इथं 1 कप पाणी घेतलं आहे, घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे आपण हे पीठ बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि बनवून घ्यायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. ह्यात अजून अर्धा कप पाणी मावेल, पण थोडं थोडं घालून मळायचं आहे. हे फेटायला चांगलं जाते म्हणून मोठं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित फेटायला येईल. यात अजून पाणी घालायला लागणार आहे. एकाच दिशेने आपण फेटायचं आहे, गाठी ठेवायच्या नाही आहेत, त्यामुळे व्यवस्थित फेटायचं आहे. आता मी हे परत अर्धा कप पाणी घेतलं आहे, मगाचा 1 कप घातलेला आहे आपण. हे थोडं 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 घालायचं आहे आणि भिजवायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, अशा प्रकारे हे भिजवायचं आहे. बरोबर 1.5 कप पाणी याच्यात मावायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे पातळ करून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्यात गाठी राहायला नको म्हणून बोटाने हलवून हलवून व्यवस्थित करायचं आहे पीठ. हे राहिलेलं पाणी त्यात घालते, थोडं थोडं करत हे मिक्स करायचं आहे. एकाच डायरेक्शनने फिरवत हे मिक्स करायचं आहे. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. हे राहिलेलं पाणी मी यात घालते. हे बबल्स वर यायला लागले, त्यातली हवा जाते, त्यासाठी पूर्ण एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. जेवढं फिरवल तेवढा आपला ढोकळा स्पंजी होतोय, त्यामुळे हे असं फिरवत राहायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं हे पीठ असं, त्यातल्या गाठी काही ठेवायच्या नाही आहेत. बबल्स येतात म्हणजे हवा येते वरती त्यात राहिलेली पिठामध्ये.
बरोबर 1.5 कप मेजरमेंटने मला पाणी लागलेलं आहे या कपाने. आता 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एक कढई ठेवायचं आहे आणि ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, ज्यात आपण ढोकळा करणार. तोपर्यंत आपण एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे पूर्ण ताटाला. आपण ब्रशनं पण करू शकता, हातानं पण करू शकता. ज्यात आपण तयार करणार ढोकळा त्याच्यामध्ये हे असं ग्रीस करून घ्यायचं ताट, म्हणजे छान ह्यात ढोकळा आपल्याला काढता येतो परत. अशा पद्धतीने ग्रीस करून घेतले. आता या पिठामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे, मोजूनच घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. परत हा हलवून घ्यायचा आहे, असा पूर्ण फेटून घ्यायचं आहे. ही जी स्टेप आहे ती स्किप करायची नाही आहे, कारण त्यामुळे ढोकळा आपला छान होणार आहे. तर त्यासाठी जाळीदार होण्यासाठी परत हे पूर्ण फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण बबल्स त्याचे काढून घ्यायचे आणि गाठी कुठल्याच ठेवायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने जेवढं फेटेल तेवढं चांगलं असतं, ढोकळ्याला जाळीदार बनतोय. तर हे आपण फेटून घ्यायचं अशा पद्धतीने. पीठ तिकडे भिजत आहे तोपर्यंत इथं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवले, त्यात पाणी ठेवले, ते उकळत आहे. यात आता फेटलेलं आहे पीठ, आपण हा सोडा घ्यायचा आहे. तर हलवाई काय करतात, हा सोडा वरनं न घालता खालती असा घालतात आणि तो असा एकाच दिशेने फेटतात. त्यामुळे काय होते, पीठ फुगून वर येते, अशा प्रकारे याचा कलर बदलतोय आणि फेटलं जाते खूप छान. तर अशा प्रकारे फेटून घ्यायचं असं मस्तपैकी फुगून वर आलेला आहे. तुम्ही पाहत असणार आहे किती सुंदर वरती फुगून आलेला आहे. तर हात काढायचा नाही आहे, असाच खालतीच पिठाच्या ठेवायचा आहे आणि हे पीठ असंच फुगू द्यायचं आहे, मस्त फेटायचं आहे. पूर्ण सोडा एकजीव त्यात व्हायला पाहिजे, तरच आपला ढोकळा फुगून येणार आहे, छान फुलून येणार आहे. त्यासाठी ही अशी स्टेप करावीच लागते. हे छान होतो यामुळे ढोकळा आपला. तर स्पंजी ढोकळा होण्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे खालचा हात जोपर्यंत फुगत नाही तोपर्यंत काढायचा नाही, पूर्ण असं फुगून द्यायचं आहे पीठ. असं छान फुगतं. हलवाई असेच करतात, नाहीतर वरून जर आपण या ढोकळ्याच्या पिठात सोडा घातला तर ते फुगत नाही, खाली बसतो. त्यामुळे ही स्टेप महत्त्वाची आहे. त्यामुळे हे असं अशा पद्धतीनं फुलून घ्यायचं आहे, संपूर्ण ह्याच्यात गोळवून घ्यायचं आहे आणि मगच ताटात ओतायचं आहे. ते हात काढायचं आहे, ह्या ताटात ओतून घ्यायचं आहे, पूर्ण संपूर्ण ओतून घ्यायचं आहे. पाणी उकळायला लागले तर त्यात लगेच आपण हे सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं, टॅप करून घ्यायचं आहे संपूर्ण जाण्यासाठी, एअर जाण्यासाठी, हवा जाण्यासाठी हे एक 8-10 वेळा टॅप करून घ्यायचं आहे. उकळलेलं आहे, त्यात आपण झाकण ठेवायचं 20 मिनिटासाठी. तर 20 मिनिटं झालेले आहेत. आपण हे तर ढोकळा कसा झाला आहे पाहू. यासाठी मी आता तापले, त्यामुळे कापड घेतले. आता चांगला फुगलेला आहे आपला ढोकळा. गॅस बंद करायचा आहे. ढोकळ्याच्या फोडणीसाठी मी 2 चमचे तेल घालते. तेल तापत ठेवले, तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर मोहरी घालते, त्याच्यानंतर पांढरे तीळ 1 चमचा घालते, त्याच्यानंतर धणे 1 चमचाभर घालते, बडीशेप 1 चमचा घालते, त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा, नाही तो उडतो. त्याच्यानंतर मिरच्या आपल्याला आवडीनुसार घालायच्या तिखटाला. मी 5-7 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आडव्या चिरून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर 1 चमचा साखर घातले. त्याच्यानंतर अर्धा पेला पाणी घालणार आहे मी. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर जास्त घालायचे असेल तर जास्त घालू शकता. तेलावर सुद्धा पूर्ण हलवून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचं आहे. हे सर्व ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे. ढोकळा आपला गार झालेला आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
त्यावर आता आपण फोडणी करून ठेवली ती घालायची. सगळीकडे फोडणी घालून घ्यायची, म्हणजे छान त्यामध्ये सर्व वस्तूचा स्मेल येतो आणि खायला पण टेस्टी लागते. त्याच्यानंतर आपली आवडती कोथिंबीर घालून घ्यायची. ते सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. आता याच्यावरती खोबरं ओलं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं झालं आहे. तर हे वड्या आपण काढून घेतल्या होत्या अगोदरच. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे ढोकळा आपला, छान झाला आहे. तर हे मी सगळ्या आता वड्या पाडून घेते. सर्व सोडून घ्यायचं आहे ताटाचं आणि मगच वड्या काढायच्या बाहेर. तर या अशा वड्या तुम्ही पाहू शकता किती छान स्पंजी झालेल्या आहेत. पूर्ण स्पंज सारखं लागतंय. तर असा ढोकळा तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर यात एक गोष्ट मी स्किप झाली माझ्याकडून, मीठ घालायचे जो व्हिडिओ होता तो स्किप झाला, त्यामुळं मी तो दाखवू शकले नाही. तर तुम्ही तसं करू नका, तुमच्या चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे. ज्या सोडा आपण ज्यावेळेला घालतो त्याच्या अगोदर मीठ घालायचं. तर असा स्पंजी ढोकळा करण्यासाठी ही तुम्ही जी ट्रिक मी सोड्याची दिली होती ती वापरा, तरच हा स्पंजी असा ढोकळा होतो. तर असा ढोकळा नक्की करून बघा आणि आवडला असेल तर खरंच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की पूर्ण पहा.